Bhaskar Jadhav बोलतायत.
ठरावं, संपूर्ण महाराष्ट्राला मार्गदर्शक ठरावं आणि तरुणांच्या तरुणाईमध्ये उत्साह संचारावा अशा प्रकारचं भर पावसामध्ये काल या सभेला संबोधन केलं. आपण पाहिलं असेल की जर आपण मैदानामध्ये खाली बघितलं तर प्रचंड चिखल होता. ज्या चिखलाचा उल्लेख उद्धव साहेबांनी भाजपानं केलेला चिखल स्वतःचं कमळ उमलवण्याकरता म्हणून असा खूप गमतीशीर केला तो चिखल होता. वरती प्रचंड पाऊस होता आणि जवळजवळ 3 ते 3.5 तास शिवसैनिक या पावसामध्ये उद्धव साहेबांचे विचार ऐकण्याकरता बसले होते. उभ्या देशानं काल पाहिलं की हिंदुत्वाची लाट काय असते, मराठी माणसाचा बाणेदारपणा काय असतो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे विचार, हे विचार म्हणजेच नवचैतन्य काय असतं याचा अनुभव काल हा संपूर्ण देशानं घेतला, महाराष्ट्रानं घेतला. मला असं वाटतं की या देशामध्ये अनेक पक्ष आहेत, परंतु अशा पद्धतीनं वादळ वाऱ्याचा, पावसा पाण्याचा, संकटाचा, आपत्तीचा सामना करून आपल्या नेत्याचे विचार ऐकण्याकरता म्हणून कशाचीही तमा न बाळगणारा जर कार्यकर्ता कोणत्या पक्षामध्ये असेल तर तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असेल, की जी शिवसेना आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावानं निवडणूक आयोगाच्या नाकर्तेपणामुळे आम्ही ओळखतो, परंतु मूळ बाळासाहेबांची शिवसेना, तिचं तेज, तिचं जाज्वल्य, तिच्या निष्ठा ह्या काल संपूर्ण देशानं पाहिल्या.
पण सर, काल मैदान रिकामं दिसत होतं, यावरून भाजप असेल, शिंदे गट असेल, त्यांनी टीका केलेली आहे. कसं या टीकेकडे
असं आहे की भाजपाला टीकेशिवाय काही येत नाही, शिंदे गटाकडे तर काही विचारच नाही, त्यामुळं कोणाच्या टीकेकडे किती लक्ष द्यावं हे आता आम्ही शिवसेना नेत्यांनी, शिवसैनिकांनी ठरवलं पाहिजे की ज्यांना समाजामध्ये कोणतीही प्रतिष्ठा नाही, ज्यांच्याकडे कोणतेही विचार नाही, जे स्वतः शिवसेना का सोडली म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये सांगत होते, तेच आता त्यांच्या त्यांच्या मांडी लावून बसलेले आहेत.
शिंदे गट?
त्यांच्याकडून कुठलाही विचार आम्ही स्वीकारावा, त्यांच्या कुठल्याही टीकेला फार आम्ही गांभीर्यानं घ्यावं किंवा त्यांची टीका ही टीका न समजून मार्गदर्शक आहे असं समजावं, अशा प्रकारची कुवत नसलेली माणसं, अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची योग्यता नसलेली माणसं ही ज्या वेळेला आमच्यावर टीका करतात त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता या टीकेला कवडीची किंमत देत नाही.
एकनाथ शिंदेने असे देखील आरोप केले, ते म्हणतायत की आम्हाला म्हणतायत की आमचा मेळावा सुरत किंवा गुजरातला घ्यावा. त्यांनी उत्तर दिलेलं आहे की तुमचा मेळावा जो आहे शिवतीर्थाऐवजी पाकिस्तानला घ्यावा, अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
एका बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं एका बाजूला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावायचा आणि नालायकानो तुम्ही त्या शिवसेनेचा मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणून सांगता. याचा अर्थ ढवळ्याच्या शेजारी पवळा बांधला, गुण नाही पण वाण लागला. भारतीय जनता पार्टीला सकाळ संध्याकाळ पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही, पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा कुठलाही दिवस सुरू होत नाही. एकनाथ शिंदे देखील त्यांच्या कडेला बसलेले असल्यामुळं त्यांना तो गुण लागलाय. शिवसेनेचा मेळावा म्हणजे हिंदुत्वाचा अंगार, शिवसेनेचा मेळावा म्हणजे मराठी माणसाचा हुंकार. जगाच्या पाठीवर एकच मैदान, एकच नेता, एकच झेंडा आणि एकच विचार, अशा प्रकारचा होणारा मेळावा हा शिवतीर्थावर शिवसेनेचा होतो. तो मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या म्हणणाऱ्यांची बुद्धी किती घाण पडलेली आहे आणि शिवसेना प्रमुखांचे नाव घेण्याच्या आणि शिवसेना प्रमुखांचा फोटो लावण्याच्या लायकीचे हे लोक कसे नाहीत हा उभा देश पाहतोय.
रामदास कदम सातत्यानं काही खळबळजनक आरोप करताना दिसत आहेत आणि म्हणतात की यापुढेही आम्ही अशा अनेक गोष्टी बाहेर काढू.
रामदास कदम यांनी.
बाळासाहेबांचा मृतदेह ठेवून व्हीलवरती ठसे घेतल्याचं ते म्हणतात.
असं आहे की रामदास कदम ह्याला मी छमछमदास बामदास कदम म्हणतो. रामदास कदमच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, कारण इतके वर्ष बाया नाचवून सावली बारमध्ये ज्याला भडवेगिरी म्हणतात ती भडवेगिरी करून ज्यांनी पैसे कमवले त्याचा बार बंद झाल्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. रामदास कदमांसारखा मूर्ख माणूस हा महाराष्ट्रामध्ये नाही. रामदास कदम हा प्रश्न विचारतो की मराठी माणसाकरता पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काय केलं. अरे रामदास कदम, 2009 साली तू माझ्या विरोधात निवडणुकीमध्ये पराभूत झालास आणि त्यानंतर उद्धव साहेबांनी तुला विधान परिषदेचा आमदार केला, तो सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून तुला आमदार केला. दोन वेळेला तू मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून आमदार झालास, तू मुंबईकरता काय केलंस हे सांगितलं पाहिजे. त्याऐवजी एका बाजूला आम्ही शिवसेना प्रमुखांचे भक्त म्हणून सांगायचं, आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणायचं आणि त्या शिवसेना प्रमुखांच्यावर असलाद्य टीका करायच्या, अशा पद्धतीचे हे रामदास कदमांसारखे बामदास कदम, छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे, ज्याला भडवेगिरी म्हणतात, त्या भडवेगिरी करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या शिवसेनेनं 32 वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याचे कुठंतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतज्ञ माणसं आहेत.
तर रामदास कदम हे छमछमदास आहे असं म्हणत Bhaskar जाधव यांनी रामदास कदमांवर टीका केली आहे. रामदास कदमांच्या डोक्यावर परिणाम झालाय असं म्हणत त्यांनी निशाणा साधलाय. Bhaskar जाधव ठाकरे गटाचे आमदार हे बोलत होते. रामदास कदमांच्या डोक्यावर परिणाम झालाय असं म्हणत त्यांनी रामदास कदमांवर टीका केली. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांवर सुद्धा त्यांनी टीका केली आहे.